बच्चू कडू आणि आमदार बांगर यांच्या वादात आता भाजपाचे समर्थक गोपाल तिरमारे यांची उडी. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. बच्चू कडू यांनी धार्मिक विषयावरून वक्तव्य केल्याने भाजपाचे गोपाल तिरमारे यांनी बच्चू कडू यांना ध्वनिचित्रफीतद्वारे उत्तर दिले आहे व आव्हान केले आहे. अनेकदा गोपाल तिरमारे यांनी बच्चू कडू यांच्यावरती आरोप प्रत्यारोप, चांदूर बाजार असेल किंवा मुंबईमधील घरासंदर्भात असेल, आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा त्यांनी बच्चू कडू यांना आव्हान दिलं आहे ध्वनिचित्रफीतद्वारे. बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वीच जे वक्तव्य केलं होतं संतोष बांगर, आमदार संतोष बांगर यांच्या वक्तव्यासंदर्भात, ते वक्तव्य आधी पाहूया व नंतर गोपाल तिरमारे जे की भाजपाचे समर्थक आहे यांनी बच्चू कडूंना काय आव्हान दिलं ते बघूया. तोपर्यंत जर आपण आपलं चॅनल सहारा समाचार सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
तुमच्या बापाचं राज्य चालेल, तुमचा संडास बाथरूम पाच लाखाचा, आमचं घर सव्वा लाखाचं. लाज नाही वाटत का तुम्हाला? ते कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात.
अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी काल आपल्या भाषणादरम्यान महादेव भक्तांच्या भावना दुखावेल अशा पद्धतीचं नीच वक्तव्य केलं. उचलली कावड निघाला महादेवाला आणि महादेव ढुंगणात त्रिशूल घालेल अशा पद्धतीचं निंदनीय वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. मुस्लिम धर्मियांच्या लोकांना खुश करण्याकरिता, त्यांच्या मताचं लांगून चालून करण्याकरिता बच्चू कडू अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करत आहे. माझं त्यांना आव्हान आहे की मुस्लिम धर्मियांच्या संदल किंवा इतर इतर चालीरीतीवर त्यांनी टीका टिप्पणी करून दाखवावी, त्यांच्यात हिंमत असेल तर. यानंतर हिंदू धर्मियांच्या महादेव भक्तांच्या भावना जर दुखावण्याचं काम बच्चू कडू करेल तर बच्चू कडूच्या निर्वाणीचा इशारा आमदार बच्चू कडूंना आहे.